प्रकारचा प्रचार चालू आहे, तुझ्या प्रभागाचं नाव काय आहे, किती लोकसंख्या इथे आहे, प्रचाराचा अनुभव कसा आहे, तो लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
माझ्या प्रभागाचं नाव एकोणीस अ ब असा माझा प्रभाग आहे. स्टेशन परिसर, भीमनगर, आल्याचा पाडा, खेर सेक्शन, अ, शिवबसव साई सेक्शन असा माझा प्रभाग आहे. अ, यापूर्वी माझ्या प्रभागाचं नाव तेहतीस वॉर्ड क्रमांक होतं आणि त्याच्यामध्ये स्टेशन परिसर आणि अ, इथला एक ते पन्नास प्लॉट आणि असा परिसर होता. आता तेव्हा लोकसंख्या तीन हजार होती, आता अ, डबलपेक्षा जास्त साडेसात हजार ही लोकसंख्या झालेली आहे. तर मला वाटतं बरेचसे लोक आम्हाला भेटतायत, भेटत पण नाही आणि बरो बऱ्याचशा यादीमध्ये अ, दुरुस्ती झाल्यामुळे अ, एका घरामधनं दोन नावं इथे आहेत तर दोन नावं दुसऱ्या प्र प्रभागात आहेत. आम्ही त्यांना शोधून त्यांना भेटण्याचं काम आतापर्यंत करत आहोत आणि आतापर्यंत आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे.
काय मूळ समस्या आहे या प्रभागामध्ये ज्या अ, पूर्ण झाल्या नाही असं वाटतं?
माझे वडील सुनीलजी चौधरी यांनी अ, गेल्या वीस वर्षांपासून अनेक अ, उपक्रम या आमच्या परिसरामध्ये केलेले आहेत. त्याचबरोबर उगले काका असतील, त्यांनी पण अ, खेर सेक्शन प- प्रभागामध्ये अनेक उपक्रम आणि रस्ते बिस्ते सगळे एकदम छान ठेवलेले आहेत. आणि मला वाटत नाही रस्त्यांची दुरवस्था इथे तर बिलकुल नाही आहे, एकही खड्डा तुम्हाला दे- बघण्याला भेटणार नाही. तर फक्त इथे थोडंसं पाण्याची आमच्या इथे कमतरता आहे, तर त्या पाण्यावर आम्ही जास्तीत जास्त भर देऊन आम्ही त्या आमच्या प्रभागाच्या पाण्याला कमीत कमी अर्धा तास नाही तरी एक तास दीड तासापर्यंत कसे नेता येईल त्याच्यावर आम्ही जास्त फोकस आहे आमचा.
मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त हे तुमच्याकडे पण येतो. मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त महिला बाहेर पडल्या पाहिजे, कारण की मतदानाच्या दिवशी नेमका तो ओघ जो कमी होतो, तसं कसं प्रयत्न करणार?
आम्ही सर्वांना ज्यांना म्हणजे जास्त वयाचे आहेत त्यांना आम्ही अं, रिक्षा गाड्या मी आणणार आहे आणि ब- खूप म्हणजे सगळ्यांचीच आम्ही व्यवस्था करणार आहे.
कसा प्रचार चालू आहे लोकांचा?
प्रचार खूप छान आहे, लोकांची पण खूप साथ आहे आम्हाला आणि आमचा प्रचार एकदम एकदम चांगला आहे.
ते काय सांगाल?
अंबरनाथ नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकोणीस अ मधून उगले विना पुरुषोत्तम आणि प्रभाग क्रमांक एकोणीस ब मधून निखिल सुनील चौधरी हे दोन उमेदवार आहेत आणि ह्या दोन्ही उमेदवारांच्या मागे जनतेचा, मायबाप मतदारांचा भरभरून प्रतिसाद आहे. आणि याआधीसुद्धा ज्यांची कॉन्क्रीट मॅन म्हणून या शहराला ओळख आहे असे सुनील भाऊ चौधरी आणि मी प्रत्यक्ष पुरुषोत्तम उगले, आम्ही दोघांनी या विभागासाठी भरपूर कामं केलेली आहेत. म्हणजे या विभागाला समस्या अशी कुठलीच नाही. आता जी सार्वत्रिक समस्या आहे पाण्याची, ती फारशी अशी गंभीर आमच्या प्रभागासाठी नाही, तरी त्यातल्या त्यात आम्ही अडीचशे लक्ष दशलक्ष लिटरची टाकी या विभागामध्ये पाण्याची टाकी सँक्शन केलेली आहे. त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे. ईगल कंपनीला त्याचं टेंडरसुद्धा मिळालेलं आहे. आता फक्त प्रक्रिया अशी आहे, संबंधित जागा वन विभागा वन विभागाची असल्यामुळे वन विभागाकडनं ती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला सुपूर्द करायची आहे. ती प्रक्रिया सुरू आहे आणि थोड्याच दिवसात त्या टाकीचं बांधकाम सुरू होईल. म्हणजे आमचा प्रभाग हा प्रभाग समस्यामुक्त अशा प्रकारचा प्रभाग होईल आणि मायबाप जनतेने भरभरून आम्हाला प्रतिसाद द्यावा अशी मायबाप जनतेला विनंती. नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार मनीषाताई वाळेकर आणि आमच्या नगरसेविका वीणा उगले, माजी नगरसेविका निखिल सुनील चौधरी तरुण असा उमेदवार आहे. मायबाप जनतेला विनंती आहे, त्यांनी आपल्या प्रभागातून यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.